नमस्कार मित्रांनो, प्रियांश प्रॉपर्टीमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी मी घेऊन आलोय नेरळ सिटीमध्ये वॉकेबल डिस्टन्सवरती स्टेशन पासून फक्त दहा ते बारा मिनिटं अंतरावर हे नवीन प्रोजेक्ट मित्रांनो. आणि या प्रोजेक्टवरती मी तुम्हाला two B H K flat show करणार आहे मित्रांनो. या प्रोजेक्टवरती तुम्हाला भेटणार आहेत one B H K, two B H K flat अतिशय सुंदर अशा बजेटमध्ये. आणि या प्रोजेक्टवरती अशी खासियत आहे की तुम्हाला किचन हे तुम्हाला प्रॉपर फर्निश करून भेटणार आहे. तर आपण बघून घेऊया to B H K flat. हे एक रेरा प्रोजेक्ट असणार आहे आणि या प्रोजेक्टवरती तुम्हाला ट्वेंटी फोर आवर्स वॉटर हे सुद्धा अवेलेबल असणार आहे. खूप मोठा प्रोजेक्ट आहे. तर मित्रांनो, या प्रोजेक्टवरती तुम्हाला नाईन्टी पर्सेंट आम्ही लोन करून देणार आहोत. टेन पर्सेंट तुमचं डाऊन पेमेंट असणार आहे मित्रांनो. या प्रोजेक्टवरती one B H K starting price आहे साडे एकोणीस लाख आणि टू बी एच के ची स्टार्टिंग प्राइस आहे साडे सत्तावीस लाख. तर मी तुम्हाला आता शो करणार आहे two B H K flat. हे एक रेरा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टवरती तुम्हाला ऑल नॅशनलाइज बँकेतून आम्ही लोन करून देणार आहोत. लोनचा कुठलाही प्रॉब्लेम असेल आम्ही तुमचं सॉल्व्ह करून देऊ. आम्ही तुमच्यासाठी बसलोय तुमचं लोन करायला मित्रांनो. तर तुमच्या कमीत कमी ई एम आयमध्ये आम्ही तुम्हाला हा प्रोजेक्ट दाखवणार आहोत. तुमचं कमीत कमी ई एम आयमध्ये तुमचा हा फ्लॅट, तुमच्या स्वप्नातलं घर आम्ही पूर्ण करण्याची पूर्ण आम्ही तुम्हाला मदत करू. तुम्ही माझ्या दिलेल्या नंबरवरती व्हिजिट करा. माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण बघून घेऊया to be H K flat. तर मित्रांनो, आपण आहोत आता लिव्हिंग रूममध्ये. हे लिव्हिंग रूमच्या बाहेरची बाल्कनी आहे ज्यामध्ये मी आता उभा आहे आणि हे आहे तुमचं लिव्हिंग रूम. तुम्ही स्पेस बघू शकता, अतिशय सुंदर असा स्पेस आहे मित्रांनो. अं, या प्रोजेक्टचं आता काम चालू आहे. तुम्हाला पजेशन मार्च एंडिंगपर्यंत पजेशन भेटून जाईल. तर आपण बघून घेऊया to B H K flat. आणि हे आहे तुमचं किचन. अतिशय सुंदर अशा पद्धतीने फर्निश केलेलं हे किचन आहे मित्रांनो. आणि वरती सुद्धा स्टोरेज इथे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं हे फर्स्ट बेडरूम. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि स्पेशियस असं बेडरूम आहे. बेडरूमच्या बाहेरची विंडो बघू शकता. ही एक रोड टच प्रॉपर्टी आहे मित्रांनो. तुम्हाला या प्रोजेक्टच्या नियर बाय तुम्हाला बँक, हॉस्पिटल्स, मार्केट ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. हे आहे तुमचं वॉशरूम आणि हे तुमचं मास्टर बेडरूम. तर या मास्टर बेडरूममध्ये तुम्हाला वॉशरूम सुद्धा अवेलेबल आहे, ते पण मी तुम्हाला शो करतोय. तर मित्रांनो, हा to B H K flat तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय.